प्रफुल पटेल यांची आमच्यातो चांगली आणि वाईट दोन्ही कुंडल्या त्यांच्या आमच्याकडे आहेत यामुळे त्यांच्या या घोषणेला भंडारा गोंदिया जिल्ह्याची जनता बीक पण टाकणार नाही भंडारा गोंदिया जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी आणि भाजप हे नंबर वन पार्टी आहे आता निवडणूक आहेतच त्यांच्या बोलण्यामध्ये असतं तर ते राज्यसभेत गेले नसते इकडे मैदानात आले असते खरं तर राज्यसभेमध्ये जाऊन त्यांनी हे सांगितलं की इथं भाजपही नाही नाही इथं राष्ट्रवादीही नाही हे त्यांनी त्यांच्या कृतीमधून सांगितलेलं आहे त्यामुळे त्यांच्या या घोषणेला भंडारा गोंदिया जिल्ह्याची जनता भीक पण टाकणार नाही आणि निकालामध्ये काँग्रेसचा आणि महाविकास आघाडीचाच सा उमेदवार म्हणून आपल्याला येईल हे चित्र आपल्याला भंडारा गोंदियात पाहायला मिळणार राष्ट्रवादीची एक सभा होती आणि तिथं प्रत्येल पटेल म्हणाले की भंडारा आणि गोंदिया जिल्ह्याचे आमदार कुंडली माझ्याकडं आहे आता त्यांच्याजवळ कुठली कुंडली आहे मला माहिती नाही पण प्रफुल्ल पटेल यांची आमच्याजवळ चांगली आणि वाईट दोन्ही कुंडल्या त्यांच्या आमच्याकडे आहेत ज्यावेळेस कुंडलीचा प्रश्न येईल काढायचा प्रश्न येईल तर मग त्यावेळेस सुरुवात त्यांनी करावी आमच्याजवळ पण भरपूर कुंडल्या आहेत महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या ला सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका